सरकार ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पेशल गिफ्ट देणार आहे. काय असणार आहे हे स्पेशल गिफ्ट पाहूया.
सरकार खास योजनेचा शुभारंभ करणार आहे.
बातमी ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. साठ वर्षाहून अधिक वयाच्या नागरिकांना याचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री यांनी ही योजना जाहीर केली.
ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय वयोश्री योजनेचा राज्य शासनाकडनं विस्तार करून वयोवृद्धांसाठी वैद्यकीय उपकरणे व अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे लाभार्थ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होईल.
ज्येष्ठ नागरिकांना आता वीस हजार रुपये मिळणार सरकारचा आता मोठा निर्णय ठरलेला आहे. तर आज आपण बघणार आहे की राज्यातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आता वीस हजार वीस हजार रुपये कशा प्रकारे मिळतील, यासाठी त्यांना काय करायचे आहे, कुठे अर्ज करायचा आहे, त्यासाठी पात्रता काय असेल, कोणत्या कागदपत्राची आवश्यकता असेल, या सर्व विषयाची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. तर मित्रांनो, तुमचे जर साठ साठ वयापेक्षा जास्त असेल तर त्या नागरिकांना आता सरकार देणार आहे वीस हजार रुपये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा. त्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहेत, कोणकोणत्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला मी संपूर्ण सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आता मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आता दर महिन्याला वीस हजार रुपये मिळणार आहे. हे वीस हजार रुपये त्यांना कसे मिळतील तुम्हाला माहीत आहे का? ज्येष्ठ नागरिक वयाच्या साठ वर्षानंतर त्यांना ज्येष्ठ नागरिक असे म्हणतात. तर या वयामध्ये त्यांना आता जर आर्थिक मदत होत असेल तर ते खूपच महत्त्वाचे आहे, कारण साठ वर्षानंतर आपण रिटायर होत होत असतो आणि काम करण्यास सक्षम एवढे नसते, त्यामुळे आर्थिक चंचल भासते. तर आता थोडीशी तुम्हाला सरकारकडून मदत भेटली तर तेवढाच तुमचा फायदाही होईल. वीस हजार रुपये तुम्हाला कशा पद्धतीने मिळतील बघूया. तर आता या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना वीस हजार रुपयाची आर्थिक मदत मिळणार असून यासाठी कोण पात्र असेल आणि कोणत्या अटी लागू होतील याबाबत लोकांमध्ये उत्सुकता आहे. ही मदत मिळवण्यासाठी अर्ज करायची प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे आणि अटी जाणून घेणे ते महत्त्वाचे आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे तुम्हाला पूर्ण करावी लागतील, काही गोष्टीची पूर्णता करावी लागेल. तर अर्ज करण्याची पद्धत आणि संपूर्ण प्रक्रिया सोपी करण्यासाठी सरकारकडून मार्गदर्शन दिले जाते आहे. या योजनेची सविस्तर माहिती आणि अर्ज प्रक्रियेची पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्ष देऊन व काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आजच्या काळात निवृत्तीनंतर आर्थिक शौर्य टिकवण्यासाठी हे मोठे आव्हान आहे. मित्रांनो, आताच्या जर काळात बघितलं तर तुम्ही जर रिटायर झाला तर तुम्हाला हे सरकार चांगले मोठे आव्हान दिलेले आहे. वाढत्या महागाईमुळे आणि आरोग्य खर्चामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी स्थिर उत्पन्न असणे आवश्यक झाले आहे. अशा परिस्थितीत आर्थिक सुरक्षिततेसाठी योग्य गुंतवणूक पर्याय शोधणे गरजेचे ठरते. तर भारतात ज्येष्ठ भारतात भारत सरकारची ज्येष्ठ नागरिक बचत योजना हा एक उत्तम पर्याय मानला जातो. ही योजना सुरक्षित आणि निश्चित परतावा देणारी असल्याने अनेक निवृत्त व्यक्ती याकडे आकर्षित आहेत. त्यामुळे आर्थिक सुरक्षिततेसाठी ही योजना कशी उपयुक्त आहे हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे महत्त्वाचे जाणून घ्या. यासाठी मित्रांनो, आता तुम्हाला सांगणार आहे पात्रता कोणती आहे, कोणती तुम्हाला गोष्टींची अत्यावश्यक आहे, कोणत्या गोष्टींची काळजी करायची आहे. तर बघा, ही योजना मुख्यतः साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आली आहे. मात्र पंचावन्न ते साठ वयोगटातील निवृत्त व्यक्तींनाही याचा लाभ घेता येईल. तर बघा मित्रांनो, ही योजना सरकारने फक्त साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना दिलेली आहे. त्यामध्ये पंचावन्न ते साठ वयोगटातील रिटायर व्यक्ती असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येतो. परंतु त्यांच्यासाठी त्यांनी स्वनिश्चित किंवा सुपर निवृत्त झालेले असणे आवश्यक आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी अर्जदार भारतीय नागरिक असणे हा बंधनकारक ठेवले आहे. मित्रांनो बघा, तर हा अर्ज भरण्यासाठी नागरिक हा भारतातलाच असावा, कारण भारताच्या बाहेरला जर नागरिक असेल तर त्यांना हा योजनेचा लाभ मिळणार नाही. निवृत्त व्यक्तींना सुरक्षित आणि स्थिर उत्पन्न मिळावे यासाठी ही योजना उपयुक्त ठरते. ठराविक कालावधीसाठी गुंतवणूक केल्यास त्यावर आकर्षक व्याजदर देखील मिळतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक सुरक्षित आणि फायदेशीर बचाव योजना आहे. तर मित्रांनो, वरिष्ठ नागरिक बचत योजना किमान एक हजार पासून गुंतवणूक करता येते. एका खात्यात जास्तीत जास्त तीस लाखापर्यंत ठेवता येऊ शकतात. एक लाख पर्यंतची रक्कम थेट रोख स्वरूपात भरता येते, तर त्यापेक्षा जास्त रकमेसाठी चेक किंवा ऑनलाईन पेमेंट करावे लागते. हे खाते पोस्ट ऑफिस किंवा मान्यता प्राप्त बँकेमध्ये सहज उघडता येते. ही योजना विशेषतः रिटायरमेंट नागरिकांसाठी सुरक्षित आणि आकर्षक व्याजदरासह उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा तुमच्या जवळच्या बँक बँक शाखेमध्ये संपर्क साधावा लागेल. तर उच्च व्याजदर आणि स्थिर उत्पन्नासाठी ही योजना एक उत्तम पर्याय म्हणून ठरू शकते. सध्या या योजनेत आठ पॉईंट दोन टक्के व्या वार्षिक व्याजदर मिळतो, जो सुरक्षित गुंतवणुकीच्या इतर पर्यायापेक्षा अधिक आहे. व्याजाची रक्कम दर तीन महिन्यांनी मिळत असल्याने नियमित उत्पन्नाचा स्रोत तयार होतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही तीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला प्रत्येक तीन महिन्याला सुमारे साठ हजार एकशे पन्नास रुपयेपर्यंत व्याज मिळेल. वार्षिक हिशोब ही रक्कम एकूण दोन लाख चाळीस हजार सहाशे रुपये होते. त्यामुळे त्यांना कमी जोखमीसह चांगला परतावा हवा आहे, त्यासाठी ही योजना फायदेशीर ठरू शकते. ही योजना निवृत्त जोडप्यांसाठी अतिशय फायदेशीर ठरते. या योजनेअंतर्गत प्रत्येक जोडीदार स्वतंत्रपणे तीस लाख पर्यंत गुंतवणूक करू शकतो, म्हणजेच एकत्रपणे साठ लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करण्याची संधी मिळते. या योजनेत गुंतवणुकीवर त्रैमासिक एक लाख वीस हजार तीनशे रुपये आणि वार्षिक सुमारे चार लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे रुपये व्याज मिळू शकते. आर्थिक शौर्य वाढवण्यासाठी आणि निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न ठेवण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरते. दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणुकीचा विचार करणाऱ्या निवृत्तांसाठी ही उत्तम संधी आहे. तर मित्रांनो बघा, गुंतवणुकीवर आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलत मिळते. एका आर्थिक वर्षात जास्तीत जास्त तुम्हाला एक पॉईंट पाच लाख पर्यंतच्या गुंतवणुकीवर हा लाभ मिळू शकतो. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या व्याजदरावरील टी डी एस मध्ये सूट मिळू शकते. जर त्यांचे एकूण वार्षिक उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल तर फॉर्म पंधरा जी बी किंवा पंधरा एच सादर करून टी डी एस वजा करण्यास टाळता येते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना या योजनेत गुंतवणूक केल्यास दुहेरी लाभ मिळतो. कर बचतीसाठी आणि स्थिर उत्पन्नासाठी ही एक चांगली योजना आहे. तर वरिष्ठ नागरिक बचत योजना खाते सुरुवातीला पाच लाखापर्यंत पाच लाखपर्यंत वर्षासाठी पाच वर्ष उघडले जाते. मुदत पूर्ण झाल्यानंतर खातेधारक इच्छित असल्यास ते तीन वर्षासाठी वाढवू शकतात. या वाढीव कालावधीत त्यांना त्यावेळी लागू असलेले व्याजदर मिळतो. जर कोणाला गरज भासली तर ते मुदतपूर्व पैसे काढू शकतात. मात्र अशा परिस्थितीत ठराविक प्रमाणात दंड आकारला जातो. ही योजना वरिष्ठ नागरिकांसाठी सुरक्षित आणि आकर्षक गुंतवणुकीचा पर्याय मानला जातो. त्यामुळे नियमित उत्पन्नासाठी आणि बचाव बचतीसाठी हे खाते फायदेशीर ठरू शकते. वरिष्ठ नागरिकांसाठी बचत योजना ही सरकारच्या पाठ पाठिंब्यामुळे अत्यंत सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. गुंतवणुकीदरम्यानच्या निदान निधनानंतर नंतर त्याने मानदर निर्देशित केलेल्या व्यक्तीला रक्कम मिळवण्याची प्रक्रिया सोपी आणि सरळ असते. या योजनेत सुरक्षिततेसह लवचिकता लवचिकता असल्यामुळे गरज पडल्यास मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे आकस्मिक खर्चासाठी ही योजना उपयुक्त ठरते. तसेच दीर्घकालीन स्थिर उत्पन्नासाठी ही एक योजना चांगली गुंतवणूक संधी आहे. तर सध्याच्या आधुनिक युगात ज्येष्ठ नागरिक बचत योजना डिजिटल पद्धतीने व्यवस्थापित करत होते. ऑनलाईन बुकिंगच्या माध्यमा मदतीने व्याजाचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात आणि त्या त्यांचा बँक खात्याचा संपूर्ण तपशील घरबसल्या पाहता येतो. निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी ही एक उत्तम योजना आहे. या योजनेत उच्च व्याजदर मिळतो, तसेच नियमित उत्पन्नाचा स्रोत तयार होतो. शिवाय कर बचत आणि सरकारी हमी असल्यामुळे ही योजना सुरक्षित मानली जाते. विशेषतः मध्यमवर्गीय ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक फायदेशीर आर्थिक साधन ठरू शकते. तर ज्येष्ठ नागरिकांनो, लवकरात लवकर अर्ज करा व या योजनेचा फायदा घ्या. तर तुम्हाला सरकार आता वीस हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. ज्येष्ठ नागरिकांना आता वीस हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आम्ही जी सांगितलेली कोणकोणते पात्रता निकष आहे ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तर ज्येष्ठ नागरिकांनो, असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आमचे चॅनल काम करत असतं. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद ज्येष्ठ नागरिकांनो.